मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
कर भरणाऱ्यांसाठी बक्षीस ही सरपंच दादासाहेब काळे यांच्या कल्पनेतून आंधळी ग्रामपंचायतीने राबवलेली एक अभिनव आणि आदर्शवत योजना आहे. ते गावाच्या विकासासाठी ठाम भूमिका घेऊन काम करत आहेत, असे गौरवोद्गार ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरे यांनी काढलेत. माण तालुक्यातील आंधळी ग्रामपंचायतीतर्फे थकीत आणि नियमित शंभर टक्के कर भरणाऱ्या ग्रामस्थांसाठी आयोजित जागर ग्राम विकासाचा लकी ड्रॉ सोडत कार्यक्रम मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन काळे आणि डी एस काळे, सरपंच दादासाहेब काळे, ग्रामपंचायत अधिकारी विकास गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय जयकुमार गोरे म्हणाले, उपक्रमशील गाव म्हणून मी आवर्जून आंधळीचा उल्लेख सर्वत्र करतो. घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीसाठी ही योजना अत्यंत उपयुक्त आहे. कर भरण्याची सवय गावकऱ्यांना लागावी हेच या उपक्रमाचे यश आहे. बक्षिसांच्या वस्तू गावातील दानशूर व्यक्ती देतात, हे गावाबद्दलच्या प्रेमाचे प्रतीक आहे. तसेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानांतर्गत चालू कर एक रकमी भरल्यास शासनाकडून पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी सरपंच दादासाहेब काळे म्हणाले, माननीय जयकुमार गोरे यांनी गावाला नेहमीच भरभरून दिले आहे. त्यांनी श्री महालक्ष्मी देवस्थानाला ब वर्ग दर्जा देऊन निधी उपलब्ध करून द्यावा. यावर मंत्री जयकुमार गोरे यांनी ब वर्ग दर्जा देऊन पाच कोटी रुपयांचा निधी देण्याची ग्वाही दिली. क्रमांक विजेते नाव बक्षीस: नाना दगडू आडके electric bike, Dadasu Rao Gore fridge, Sandhyarani Vijay Jagdale smart T V, Muktabai Arjun Kale आटा चक्की, दिलीप नानासो जगताप washing machine, Tayaram Narayan Kale water purifier, Malan Laxman Mane कपाट, नवनाथ जगन्नाथ बोराटे कूलर. याशिवाय पाच सिलिंग फॅन, दोन टेबल फॅन आणि तीन मिक्सर, पाच पाणी जार, सात प्लास्टिक किटल्या, पाच इस्त्री, पाच बादल्या अशी इतर आकर्षक बक्षिसे देण्यात आली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.